हवा इकडे आता?
आता हे तसं दत्ता धनकवडे साहेब, तापकीर मॅडम, या दोघांच्या हवा हे काय 100% येणार.
अच्छा. कुठल्या पक्षाचे आहेत?
हे भाजपचे.
अच्छा.
50-60 लाखाचे फ्लॅट घेतलेत, पण त्याला पाण्यासाठी आम्हाला टँकरनेच पाणी प्यायला.
काय वाटतं एकंदरीत चित्र आता?
बघू काय होते.
<laughs> कोण कोण आहेत उमेदवार?
सावंत.
गिरीराज.
गिरीराज सावंत.
गिरीराज.
भावना आहेत की स्थानिक जे काही जो नगरसेवक होते त्यांनी काय आम्हाला हे दिलेलं नाही, दाद दिलेली नाही आहे, तर आम्हाला बदल हवा आहे.
अच्छा.
सत्ताधारी पक्ष आहेत ना, त्यांनी काय वचन दिले ते लोकांना, कितपत तुम्ही कंप्लीट केले आणि काय राहिलेत ह्याबद्दल बोलावे.
काय नाही सांगू शकत.
लाडकी बहीण योजना कोणी चालू केली? भाजपने चालू केली का शिवसेना एकनाथ शिंदेने चालू केली?
एकनाथ शिंदेनी.
अपेक्षित होतं की 4 जणांपैकी एकाने तरी काम करावं, आमच्या इकडे लक्ष द्यावं. तर यांनी काय केलं की 4 प्रभाग आहेत ना, प्रत्येकाने आपापले वाटून घेतलेले आहेत.
वाटून घ्यायचे. प्रभाग क्रमांक 37 ड मधून आता मी सध्या या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी मॉर्निंग वॉक करण्यासाठी जे काही लोक आलेले आहेत आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. त्यापैकी अशाच काही इथे मध्ये तुल्यबळ लढत दिसते, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकीकडे शिंदे गटाच्या माध्यमातून. काही मॉर्निंग वॉकसाठी जे आले लोक आहेत आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. साहेब एक मिनिट, काय म्हणता पुणेकर, काय म्हणतात?
काय पुणेकरांचं चाललंय निवांत.
काय निवांत मॉर्निंग वॉक?
Morning walk, yes.
अच्छा, काय करता आपण?
जॉबला आहे मी.
अच्छा, कुठे?
हां, बाणेरला.
अच्छा, काय प्रभाग 37 मध्ये काय वाटतं एकंदरीत?
हे सांगायचं झालं तर आम्हाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
हां, अच्छा,
हां, पाण्याचं म्हणजे आता आम्ही 50-60 लाखाचे फ्लॅट घेतलेत, पण त्याला पाण्यासाठी आम्हाला टँकरनेच पाणी प्यायला आणि 2,500 रुपये महिन्याचा मेंटेनन्स आहे आमचा.
बापरे. मग कोणी लक्ष दखल वगैरे कोणी घेतली नाही याची?
आणि लक्ष म्हणजे आता कसं आलं आहे, हे जे प्रभागीय समिती आहे 4 जणांची होती, म्हणजे आम्ही तेव्हा 40मध्ये मोडत होतो जुना, तर त्यावेळेस असं होतं की 4 जण नगरसेवक निवडून आले, पण अपेक्षित होतं की 4 जणांपैकी एकाने तरी काम करावं, आमच्या इकडे लक्ष द्यावं.
अच्छा.
तर यांनी काय केलं की 4 प्रभाग आहेत ना, प्रत्येकाने आपापले वाटून घेतलेले आहेत.
वाटून घ्यायचे.
हां, मग हा
अच्छा, मग यावेळी काय, यावेळी बदल करा ठरलं काय?
यावेळेस माझ्याकडनं तरी हे आहे अपेक्षा
तसं पाहिलं गेलं तर प्रभागामध्ये तेच तेच नगरसेवक, तेच तेच आम्ही तेच तेच पक्षाचे नगरसेवक पाहिले गेले.
तेच ते
यावेळेस काय लोकांच्या काय भावना आहेत एकंदरीत?
या म्हणजे आमच्या आंबेगाव पठारच्या तरी लोकांच्या याच भावना आहेत की स्थानिक जे काही जो नगरसेवक होते त्यांनी काय आम्हाला हे दिलेलं नाही, दाद दिलेली नाही आहे, तर आम्हाला बदल हवा आहे.
हां, अच्छा. दुसरे काय प्रश्न वगैरे, मूलभूत प्रश्न?
मूलभूत प्रश्न हाच आहे, पहिला नगरसेवकांची जी कामं आहेत की बाबा तुम्ही पहिलं पाणी द्यायचं, रस्ता नीट पाहिजे. आता आम्हाला आंबेगाव पठारला रस्त्याचा खूप हे आहे की जायला वस्ती खूप वाढत चालली, जायला तो खिंडीतला रस्ता तोही बंद झाला, काम चालू आहे आणि ते काम बंद पडले आता.
हां. हम्म, हम्म.
ते कशामुळे पडले ते त्याचं कारण मला नाही माहिती, पण चांगला एक प्रयत्न केला होता की तो स्लोप चेंज करायचा, कमी करायचा स्लोप, तो केला होता, पण तो काही हे झालेलं नाही.
हम्म, हम्म. हां. अच्छा अच्छा. काय अजून काय नागरिक आहेत? साहेब, नाव काय आपलं?
माझं नाव विकास काळे बा.
अच्छा. कसं आहे मॉर्निंग वॉकसाठी परिसर वगैरे?
मॉर्निंग हो, एकदम एकदम भारी, एकदम मस्त आहे.
अच्छा.
मी 16 वर्ष झालं चालतं बघ, व्यायाम चालेल.
16 वर्ष झाले ते, म्हणजे इथं स्थानिकच आहे तुम्ही?
हां, हे स्थानिकच आहे.
अच्छा.
इकडं आता हे ग्राउंड झाले, त्यामुळं बरं पडते त्या लोकांना चालायला वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. काय आता महानगरपालिकेमध्ये पुण्यात एकंदरीत प्रभाग आता 37 आहे हा, काय वाटतं कोणाची हवा आहे इकडे आता?
बरोबर आहे. आता हे तसं दत्ता धनकवडे साहेब, तापकीर मॅडम, या दोघांच्या हवा हे काय 100% येणार.
अच्छा. हम्म, हम्म. कुठल्या पक्षाचे आहेत?
हे भाजपचे येणार, ते 100% येणार ते.
अच्छा. हम्म, हम्म. इकडे परत भाजप तर सत्तेत आहे ते दोन्ही, शिवसेना शिंदे गट असेल, राजगट, मग हे महानगरपालिकेत मध्ये एकी का ठेवली नाहीये?
हो हो हो. नाही ठेवली त्याने. काही कळत नाही यांचं काय राजकारण, म्हणजे वेगळंच झालंय सगळं, नाही का?
अच्छा.
वेगळंच झालं, वेगळंच झालं, काय कळत नाही.
हम्म.
काय याच्यानंतर काय समीकरण होईल सांगता येत नाही.
शिवसेनेकडून कोण कोण उभे आहेत आता एकंदरीत आता प्रभाग सभेत?
इकडे शिवसेनेकडून आता हे आपल्या ह्या दर काय काय गिरिराज सावंत आहे ते.
गिरिराज सावंत. हा.
हां, ते आता ते त्यांचा पण जोरात आहे. आणि ते ह्याच्या काय देवकर मॅडम आहेत, देवकर मॅडम आहेत.
अच्छा.
हां, ते दोघं आहेत ते.
हा. आहे का कार्य त्यांचं आहे चांगलं?
आहे आहे आहे.
हम्म, हम्म.
आहे कार्य चांगलं. सगळ्यात चांगलं म्हटलं तर मग धनकवडे साहेबांचं आहेच, विकास आहे त्यांचा इथं.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, तापकीर मॅडम काल पण आले होत्या, सकाळी आल्या होत्या व्यायाम.
पाण्याचे वगैरे रस्त्याचे काय प्रश्न वगैरे?
हां, हे आत्ता सगळे रस्ते सगळे तयार झालेत, पहिले नव्हते एवढे.
हा.
हां, एक महिना अगोदर या इलेक्शनच्यामुळे त्यांनी सगळे तयार केलेले आहेत. हां हां, तयार झाले.
इलेक्शनमुळे तयार झालं, हे आधी नव्हतं.
अजिबात आधी काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
<laughs> मग काय यंदा बदल पण काय काय लोक बदल पण करायचं म्हणतात.
करायचं म्हणतात, काय आता होईल होईल, काही सांगता येत नाही लोकांच्या मनात.
अच्छा. होईल.
हां, पण हे परत काय आता 14ला आता 3,000 रुपये टाकणार आहेत लाडक्या बहिणींचे.
हा. अच्छा. मग त्याचा कुठेतरी प्रभाव पडेल.
हां, टाकणार आहेत. लगेच दुसऱ्या दिवशी इफेक्ट होणार त्याचा.
<laughs>
म्हणून तर ते 14ला नाही का हे करतात, रिलीज करतात पैसे सगळे.
हा. अच्छा अच्छा.
असं ठीक आहे.
ठीक आहे, घेऊया आपण काय लोकांचं मत वगैरे अजून काय.
हो हो, घ्या.
काही तरुण आहेत आपले, त्यांच्याशी घेऊया. साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाव साहेब आपलं?
तुषार पोकळे.
अच्छा, काय करता आपण?
मी सर्व्हिस करतो बँकिंग.
अच्छा. काय प्रभाग 37 मध्ये काय चालू आहे एकंदरीत परिस्थिती पाहत?
परिस्थिती जसं मला नाही, पण माझं काय म्हणणं आहे की जे सत्ताधारी पक्ष आहेत ना, त्यांनी काय वचन दिले ते लोकांना, कितपत तुम्ही कंप्लीट केले आणि काय राहिलेत ह्याबद्दल बोलावे.
हम्म.
कारण की जे लोक सपोज विरोधी पक्ष आहेत ते त्यांना काही विकास कामाचा वेळच भेटलेला नाही, बरोबर.
अच्छा, बरोबर. अच्छा. हां.
तर एवढंच माझं सांगणं आहे, ह्या गोष्टी करत राहणे, कारण की प्रत्येकजण पक्ष बदलतो, ह्या गोष्टी होतात, त्यामुळं काहीच साध्य होत नाही.
कसं आहे म्हणजे पहिल्यांदा जे वचनामध्ये ते पाळले झालेत काय पूर्ण?
मग तुम्ही त्याचा कधी विसर हेच बोलतच नाहीत कुठल्या गोष्टीबद्दल की काय तुम्ही दिले ते काय कंप्लीट केले. फक्त तुम्ही माझं सांगायचं, मी तुमचं सांगायचं, ह्याच्यात काही हे नसतं, तथ्य नसतं, काय लक्ष नसतं कोणाचंच नाही.
अच्छा, म्हणजे मूलभूत प्रश्नांकडे लक्ष नाही कुणाचं.
कुठले पक्ष प्रॉब्लेम तोच आहे, फक्त ते चेंज होतात आपल्या ह्याच्यासाठी, विकासासाठी.
हां, अच्छा, हां.
जनतेचा विकास काही नसतो त्यांच्याकडे,
काय वाटतं एकंदरीत आता भाजप एकीकडे आहे, शिवसेना एकीकडे आहे.
असं काही नाही आहे. कारण की ते फक्त प्रत्येकाच्या म्हणजे कसं त्या क्षेत्रात कुणाचा विकास आहे, त्या प्रत्येक जो माणूस कसा म्हणजे व्यक्तिमत्व ते त्याच्यावरती डिपेंड आहे, असं काही सांगता येईल.
अच्छा, यावेळेस लोकांचाही काय बदल होईल असं करायला काही आहे?
असं म्हणजे असं तर काय नाही, म्हणजे आता कसं आहे, प्रत्येक वर्ग वेगळा असतो. जो सुशिक्षित वर्ग असतो, मिडल क्लास असतो आणि एक खालचा वर्ग असतो, तर तो काय करतो, प्रत्येकांचे विचारसरणी वेगळी असते आणि त्याच्यानुसार ते त्यांचं थिंकिंग करतात आणि ते वोटिंगमध्ये रिफ्लेक्ट होतं.
उमेदवारामध्ये काय वाटतं एकंदरीत आता भाजपचे उमेदवार असतील, शिवसेनेचे उमेदवार असतील?
मी तुम्हाला आधी तेच बोललो ना, कारण की जे शिवसेनेत होते ते बीजेपी, बीजेपी ते राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, हे सगळे चेंज झालेले आहे.
अच्छा,
त्याच्यामुळं त्याचा संबंध काही येत नाही पक्ष. स्थानिक लेवलला फक्त त्या त्या माणसाचं नेतृत्व कसं आहे, त्याचे विकास कसे आहेत, त्याच्यावरच फक्त वोटिंग होतं.
एकीकडे आता
हा, तुम्ही जर विधानसभे लोकसभेला गेले तर त्यावेळेस चित्र वेगळं असतं, कारण तिथं पक्ष म्हणून वोटिंग होतं.
अच्छा अच्छा.
असं असं माझं.
काकू एक मिनिट, काकू काकू एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाव काय आपलं?
कोंडेकर, नेहा सचिन कोंडेकर.
अच्छा, प्रभाग 37 मध्ये जात का?
हो.
काय वाटतं एकंदरीत आता परिस्थिती काय आहे प्रभाग 37ची?
काय नाही, आहे व्यवस्थित.
आहे व्यवस्थित?
हम्म.
काय कोण कोण उभं राहिले? एक शिवसेनेकडून असतील, भाजपकडून असतील, काय नावं आठवतात उमेदवारांची?
नाही नाही.
हा, काय कोणाचं कार्य कसं चांगलं आहे? म्हणजे एकीकडे गिरीराज सावंत आहे, तापकीर आहे, देव.
कसं मी घरीच असते, हाऊस वाईफ आहे, त्याच्यामुळं मला बाहेरचं काही एवढं माहित.
अच्छा, मग लाडकी बहीण योजनेचा काय फायदा
हा, होतो ना.
होतो त्याचा? मग त्याचा कुठेतरी मग फायदा होईल असं वाटतं भाजपला असेल, शिवसेनेला असेल, कुणाला?
तसं काय नाही सांगू शकत.
लाडकी बहीण योजना कोणी चालू केली? भाजपने चालू केली का शिवसेने एकनाथ शिंदेने चालू केली की बहीण योजना त्यावेळेस असताना?
एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हम्म.
मग त्याचा कुठेतरी भाजपला फायदा होईल की शिवसेनेला फायदा होईल?
शिवसेनेला फायदा होईल.
अच्छा, शिंदे गट.
हम्म. हम्म.
यावेळी शिंदे गट देखील आता गिरीराज सावंत देखील उभे आहेत, काय वाटतं मग?
हम्म. नाही, काही सांगू शकत नाही मला, नाही का.
<laughs> काही या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्या देखील भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काकू, नाव काय आपलं?
पवार, कल्पना पवार.
काय वाटतं एकंदरीत चित्र आता?
बघू काय होते ते.
<laughs> कोण कोण आहेत उमेदवार?
सावंत, गिरीराज सावंत.
गिरीराज गिरीराज सावंत 37 मध्ये आहेत. हा,
हम्म.
आहे त्यांचं.
सीमाताई बेलदरे, कोंढरे.
कोण रे?
अस्मिता कोंढरे.
तापकीर.
तापकीर 37 मध्ये तापकीर, वर्षाताई तापकीर.
हां.
चोरगे, बापूसाहेब चोरगे.
अच्छा. आहे त्यांचं कार्य आहे, पहिल्या नगरसेवकांचं कार्य आहे का बदल करायला पाहिजे पुणेकरांनी?
बदल करायला पाहिजे.
बदल.
बदल.
मग अच्छा. आहे मूलभूत प्रश्न आहेत, पाण्याचे असतील किंवा रस्त्याचे असतील, सोडवले गेलेले आहेत यापूर्वी?
काही नाही, <laughs> आहे तसंच आहे.
अच्छा.
निवडणूक येईस्तोवर करतात, बाकी जशाच तसे.
हां. <laughs> यामुळे बदल का?
बदल, यावर्षी बदल पाहिजे.
अच्छा.
कुणीतरी यंग नवीन, तसं गिरीराज सावंत चांगला आहे, यायला पाहिजे असं म्हणजे.
हां हां.
<laughs>
ओके. मिस करतो.